काय झालंय नखरं करताय बिना कामाचं?
माझाच नखरा कशाचा आहे का?
आला आला
कशाचा नखरा आहे? मग काय जाऊ का मग? आला आला
हो.
जातो.
लय दिवसा पाहिला पाहिला नाही होला.
होला.
हा
हा
त्यामुळे आला ह्यो आहे.
हा.
तर वाला आहे. नीट भाकरी भाज, कच्ची काढशील या बोलण्याच्या पायात.
एक बघ कसं तोंडाला चटका लावते.
हा चटका.
आतापर्यंत तुम्हाला कच्च्याच भाकरी घालून डरगळी बसवले ना.
बरोबर.
नाही का नाही का नाही का? किती आगावपणाचं लक्षण आहे या माणसाचं. पण माझ्या हातात तवा आहे हे कुठं विसरला काय? हात सुद्धा कुठं
भाजल बिजल तिच्या आईला ये येडे आहे नुसती.
हात कुठं चिटकावायचा ते पण कळायचं नाही. तवा धरू का काय करू, कळलं का?
तुझ्या डोक्यावर ठेवीन की तवा.
तवा धरा.
तेच सांगतो, तवा धरायला काय तुम्ही काही नाही.
हा
तुझ्या डोक्यावर देईन तवा म्हणून पळ.
बरं राहून दे. आता तुम्ही माझ्या देताना लय उशीर होईल, पण मी दोन मिनिटात तुमच्या देते. का कसं होतंय?
त्याचं भ्या वाटतं भाजायचं.
भ्या वाटतं ना? मग दुसऱ्याला बोलताना कसं वाटतं?
हम्म.
गोड वाटतं का?
तुला भाकरी का ग इतक्या वर्षात बरोबर येईना त्या, चांगल्या येईना त्या, कशा काय?
म्हणूनच वसाळा आहे ना बाबा बिचारा बिना कामाचा.
हा
हा
वसळायचा आणि भाकरीचा काय संबंध येतो? काय प्रश्न येतो तिथं?
हो, कारण मला भाकरी येत नाही, तुमचं पोट भरत नाही, तुमचं पोट भरत नाही म्हणून हे डेरकं खाली गेले आहे का नाही?
हम्म. पण हे असं पाणी वरनं टाकतीस, गरगाटतीस, असं कशाला करतीस?
तुमची आई कशी करत होती हो भाकरी?
अशी थापायची,
हा या इकडं. तो काय झाला?
अशी थापायची आणि अशी टाकायची.
आता तुम्ही जर त्या पद्धतीने थापल्यावर तुम्हाला काय म्हणते मी?
काय म्हणते ती?
काय दाखवा बरं समोर.
असं टाकायची, मग अशी तडम फुगायची.
इतक्या लांब हात वय होता वय आईचा. होय आईचा हात एवढ्या लांब करून हातही करत होती.
अगं सांगतोय तुला, ऐकायचं काम कर. अशी फुगायची एवढी टमटमीत.
अहो, हो म्हणून हे फुगलंय.
मग पापड एका साईडला आणि भाकरीच ती मऊ मऊ बाजू एका साईडला. खायचो आम्ही मीठ लावून पापडच.
होय,
ए
कसली बाज.
त्यामुळे अगं पापडामुळे काळं झालंय, जास्त पापड खाऊन खाऊन.
पापडामुळे नाही, आमची आई ना उन्हात सारखी असायची, त्यामुळे मी पोटातच असताना काळा पडलो.
मग हा हा म्हणजे तुमची आई फिल्टर लावायलाच विसरली.
हो
अशी गत झाली वे.
तर तू बरी गोरी पडली आहेस. तुझी आई काय चुना खात होती का?
माझ्या आई चुना खाती.
मग
हं? माझ्या आई चुना खाती. हं?
गोरी आहेस ना त्यामुळं म्हणलं.
मी एवढी गोरी नाही.
मग
नाही, मी एवढी गोरी.
अगं कसला तुझा उजेड, कसला तुझा लुक दिसतोय, लुक. हा हा हा.
चावल ती. तिला चावायची सवय माहितीये ना.
मला फरशी लाईट लावायला लागत नाही, फरशीचा तुकडा लावला नाही मी घरात तेवढ्यासाठी.
हो. नाही नाही नाही.
बायको इकनी जिकनी आणली करून आणि तिचा उजेड किती पडतोय किती.
तुमचा उजेड दाखवीन आता. आमुषा कशी दिसते ती. काळा कुठंच अंधार करीन, दिसायचाच नाही पुढचा. डोळ्याचा दोन्ही बल घालवलं की आमुषाच होणार. हा तस तस कसं येते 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 म्हणून असं
भाकरी कर आपली, भाकरी कर आपली.
माझा हात पिठाच आहे ना, नाहीतर ना सांगितलंच असते. नखरं करतय बिना कामात.
कोणाला सांगितलं असतं?
माझ्या हातात तवा धरल्यावर तुमची नखरं चालू होते काय?
तू एक काम बर कर बरं, ती पकड खाली ठेव, तवा त्याच्यावर ठेव.
काय? हा
तसं नाही, पक्कड पक्कड मला लागल तर मला पक्कड दे, मला पक्कड दे आणि ती तवा धरून त्याच्यावर ठेव.
धरा की, हा सांगा की, दाखवा की. हा धरा, तुम्ही हातानं तवा धरा, मग माझ्या हातातनं पकड काढा.
आपण शर्यत लावूया. दातात असं तुझी धरायची, तवा धरायचा. मी हे घेतो आणि तू तेच घे.
हा धरा धरा.
हा तू त्यो घे.
हा, हा.
हा मी असा धरतो का?
अ, नाही तसं नाही, तसं नाही. मी माझ्या हातातला तुमच्या तोंडाला लावून तुमच्या हातात.
ते तुझ त्याच्यावर तुझा अधिकार आहे, ह्याच्यावर माझा अधिकार आहे.
नाही नाही, पण कसं असतं माहितीये का, ऐका की
हा धर धर धर. हो हा.
एकमेकाचं प्रेम जास्त असल्यावर माझ्या ग्लास तुमच्या तोंडाला आणि तुमचा ग्लास माझ्या तोंडाला असं लावतायत का नाही?
हं. ते कधी असतं?
ऐका की ऐक, आपण आता आता समजू, आता समजू,
नवीन असतं तवा. आता नाही, आता नाही, आता पंचवीस वर्ष झालेत. हा
ए एकोणीस.
ऐका, आता समजू आपलं प्रेम होतं चाललंय. हा तुमचा तवा माझ्या तोंडाला लावता.
नाही नाही, माझं प्रेम संपलं आता. हा
आता प्रेम संपलंय म्हणून सांगतय.
हो धर धर.
अं?
हा बघ कशी काय धरते तवा तोंडाला.
किती हुशार आहे.
हा
थांबा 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 एक मिनिट. हा धरून दाखवा बरं आधी.
हा ते धर की.
धरते की, धरते की मी पण.
हा
आधी तुम्ही धरा की.
आता हात धुतल्यात.
थांबा एक मिनिट.
हम्म.
शीळ जायचं का?
हा धरला होता मी, तू बघितलं नाही तर आम्ही काय करायचं?
मी बघितलंच नाही. राहून दे, असं असतं का? हा कसं धरलेला दाखवा.
असं
आता धरलाच नाही तर राहून दे. <laughs> मग जा.
तू तू काहीतरी पाण्याचा प्रकार करणार आहे. माझ्या खोपडीत का आलं माहितीये का? तू पाण्यात हात घालणार होती त्यावेळेस मी काढलं ती.
नाही, माझा हात धुवायला नको का?
हा
हात तरी धुतला पाहिजे का नाही?
कसं हा ते ठेवू इकडं,
हे काय? हा
ठेव किती तिकडे.
शेवटी
बर ठीक आहे.
बुचकळणारच आहे.
हा
हा.
पप्पा तोंडाला उगाच लागल.
दाखवा.
बंद कर ती.
हा दाखवा की, आधी दाखवा की.
हा सर की तिकडे, तिकडे हो की.
नाही दाखवा.
मला नाही दाखवायचं मला.
मला नाही दाखवा.
प्या, प्या पाणी.
लय हुशार आहे, लय लय हुशार आहे, लय हुशार.
माझ्या लक्षात आलं होतं तू त्यातलं पाणी यात सोडणार आणि माझ्या नाकात जाणार पाणी.
तर लय हुशार आहे, तेवढ्याबद्दल लय हुशार आहे.
मी असं धरलं असतं मित्रांनो तर बघा, आहा, इकडं पाणी पडलं तोंडात गेला असतं. हा? म्हणून मी म्हणलं नको काय करायला.
हो तर लय की लय मेंदू आहे याच्यात
बरं धर बरं तू, हा तू धरून दाखव कसं मी कसं धरला होता हा?
का कशासाठी ती गलास घेऊन वय गलास घेऊन.
मित्रांनो या असं काम आहे हिचं, हिच्या नादाला मी तेवढ्यासाठी लागत नाही. दिवस दिवसभर
ए तवा धा आधी.
शी, तुमच्या तोंडाला लावलेला तवा.
अगं चांगला होता माझं काय त्याला लागली दात का काय दाताला, मी वशाट बशाट काय खात नाही.
शी,
हा वशाट मशाट खाणारच कुठलं. ह्या दिवसात आकाडी करायची तर कोंबडं गेलं पळून.
कोंबड्याच घरी आल्या.
कुठे त्या दिवसात काय करते?
फुकट मार खायची लक्षण नाही ती. फुकट मार खायची लक्षण आहेत तुमची.
अगं पण आता तिला चांगलं सांगतोय तर आहे का?
एक मिनिट, एकच मिनिट थांबा. तुमच्या घरात कोंबडी कुठली आली ती बघायची आहे मला आता.
हो तिकडं.
माझ्या घरात नाही बाया. अगं आता काय झालंय, नदीच्या कडेला पाणी पुरानं सगळी लोकांची खुराडी गेली, उडून गेल्या कोंबड्या कोकरी काय गुरं ढोरं, त्यामुळं
कोणाचं धराय गेला होता? कोणाचं कुरड बघाय गेला होता?
मी नाही कुणाचं गेलो.
मग कसं काय तुम्हाला माहिती वाहून गेले?
बरं जातो मला आता, माझं पोट लय फुगलंय, माझं पोट लय फुगलंय.
नाही नाही नाही, मी काय सांगती, मी काय सांगती ऐकून घेत जा जरा. कोणाची कोंबडी कोणाचं बघाय गेलता खुरड उठ उडून गेलं ती? कोणाचं कोणाचं गेलता? कोणाचं गेलं?
अडकला अडकला.
ऊ
आता कोणाचं खुरड बघाय गेलता? मी चांगल्यामध्ये सांगितलं आकाड करायचंय, कोंबडं गावनात हा कोंबड्या तुमच्या घरात आल्या, कुठल्या आल्या?
अगं कोंबडी आणली तर त्याला काय होतंय मग? कोंबडी चालत नाही का आकाडाला?
होय, कुठं आहे त्या? कुठं आहे त्या कोंबड्या आलेल्या? कुठं आहे त्या तुमच्या घरात आलेल्या?
गेला उडून.
कुठं आहे त्या?
सोडून दिले त्या सकाळी चरायला.
सकाळी चराय चरायला सोडते. चला की आता मी तुम्हाला चरायला सोडते, चरायला सोडते तुम्हाला. चला चला, चरायला चरायला सोडती.
आयु.
हा लय की लय की अंगात मस्ती. तुमच्याकडे बघतेच आता, बघतेच आता. भया नाही जर आज काढ आणि संध्याकाळी जर नाही कोंबड्या घरी घेऊन येणार ना तर नाहीतर तुम्हाला कळलं.
अगं अगं मी जर कोंबड्या घरात जर आणल्या तर तू राहणार कुठं परत? त्यांना जागा नकोय करायला परत.
कोंबडी कुठं राहते?
खरड्यात.
हाय का खुरड्यातच तर.
मग काय मला खुरड, मी काय खुरड्यातली वाटते होय. मी काय खुरड्यातली?
पोट पोट रे पोट फुगलंय लई.
मी खुरड्यातली वाटली वाटली का?
टाकी लिकेज होईल सांगतोय. ऐकू भाकरी रे, तुझं लय तोंडा बांधून सोडलं सगळं.
बाय.